नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला
तर बघा काय शासन निर्णय झालेला आज शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापराबाबत मार्गदर्शक सूचना. तर काय मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत बघा. प्रस्तुत मार्गदर्शक सूचना खालील अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांना लागू राहतील. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी कर्मचारी, प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्य स्रोताद्वारे नियुक्त केलेले अधिकारी कर्मचाऱ्यासह स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळ, महामंडळ आणि सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी कर्मचारी, प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्य स्रोताद्वारे नियुक्त केलेले अधिकारी कर्मचाऱ्यासह राज्य शासनाच्या किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा कृतीवर प्रतिकूल टीका करू नये. शासकीय कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा. शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांचे वैयक्तिक व कार्यालयीन सोशल मीडिया खाते हे दोन्ही स्वतंत्र ठेवावेत. केंद्र, राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट, ॲप्सचा वापर करू नये. शासनाद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादीच्या प्रसार व प्रचारासाठी तसेच लोकभागाकरता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमाचा वापर करता येईल. <coughs> कार्यालयाअंतर्गत कामकाजाबाबत समन्वय, संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सॲप, टेलिग्राम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करता येईल. शासनाच्या विभागाच्या योजना, उपक्रम यांच्या यशस्वीरित्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांनी सांघिक प्रयत्न केल्याबाबत सोशल मीडियावर मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची दक्षता घ्यावी. अधिकाऱ्यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शासकीय कामकाजाबाबत मजकूर पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंटवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, वर्दी, गणवेश तसेच शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादीचा वापर फोटो, रील्स, व्हिडिओ अपलोड करताना टाळावा. आक्षेपार्ह, द्वेषमूलक, मानहानीकारक तसेच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नये. प्राधिकृत केल्याशिवाय तसेच पूर्व मंजुरीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तावेज, शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्र अंशतः तसेच पूर्ण स्वरूपात शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नये. बदली झाल्यानंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट योग्य प्रकारे हस्तांतरित करावं. ज्या कर्मचाऱ्याकडून उपरोक्त मार्गसूचनाचा भंग होईल त्यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979 तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं शासन झालेलं आहे. आपल्याला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.